राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये काही सध्या घडतंय आणि खरंच हे सगळ्या घटनाक्रम बघितला आणि या सगळ्या घडामोडी जर आपण बघितल्या की कशा पद्धतीनं बीड केसला दिवसेंदिवस डिले केलं जाते, बीड केसमध्ये घडामोडी काय घडत आहेत आणि आज या क्षणापर्यंत आपण असं पोहोचलेलो आहे की santosh Deshmukh जे सरपंच होते बीड मस्साजोग गावचे आणि यांची अत्यंत क्रूर निर्दयपणे हत्या झाली होती, यांना न्याय मिळेल ह्याची आशा कुठेतरी मावळत चाललेली आहे आणि त्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत, मी तुम्हाला हे का बोलतोय हे आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, काल walmik karad चे जे साथीदार होते, जे खुंखार गुन्हेगार असतील, सुदर्शन घुलेवरती तर प्रचंड प्रमाणामध्ये <clears throat> म्हणजे काय बोलू शकतो आपण की इतके गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि हा सुदर्शन घुले खरं तर जेलमध्ये असायला पाहिजे होता, परंतु हा मोकाट फिरत होता आणि हा मोकाट फिरल्यामुळेच त्याच्यावरती आणखी गुन्हे होत गेले आणि त्यांनी आज आमच्या santosh Deshmukh हत्या करून आणली. आता जवळजवळ 1.5 महिना त्या गोष्टीला होत आलेला आहे. प्रचंड तीव्र आणि संताप देणारी गोष्ट अशी आहे की या 1.5 महिन्यामध्ये एक फरार आरोपी जो कृष्णा आंधळे नावाचा आरोपी हा अजूनपर्यंत पोलिसांच्या हाती आलेला नाही आहे, CIDच्या हाती आलेला नाही ना SITच्या हाती आलेला आहे. हे CIDचं, SITचं आणि राज्याच्या गृहमंत्र्याचं सगळ्यात मोठं अपयश आहे. एक आरोपी हत्या करतो, एका सरपंचाची हत्या करतो, एका भाजपच्या बूथ प्रमुखाची हत्या करतो, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची हत्या करतो. अशा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता जो ज्यांची देशामध्ये सत्ता आहे, ज्यांची राज्यामध्ये सत्ता आहे, देशात देवेंद्र नरेंद्र, राज्यात देवेंद्र अशा प्रकारचे स्लोगन देऊन ते देशाचं मन जिंकायला निघालेले असे हे दोन पक्ष आहेत. एक पक्ष या दोन, एका पक्षाचे दोन नेते आहेत आणि इतक्या मोठ्या पक्षाच्या कार्यकर्त्याची जेव्हा हत्या घडते त्या हत्येचा आरोपी 45 दिवस उलटले तरीसुद्धा देखील अजून तो आरोपी पोलिसांना पकडला जात नसेल, तेही भाजपची सत्ता असताना. म्हणजे तुम्ही हे सगळा विचार करा की हा आरोपी एक तर प्रचंड बुद्धिमत्तेचा आहे, <clears throat> Osama bin लादेनसारखा, की जेणेकरून तो CIDला जे SITमध्ये अधिकारी आहेत त्यांना, बीड पोलिसांना अजूनपर्यंत तो चकवा देत फिरतोय आणि अजूनपर्यंत तो फरार आहे. किंवा त्याच्याकडे अशी कुठली तरी माहिती असेल, इनपुट असेल आणि तो इनपुट कायद्याच्या नजरेमध्ये येऊ नये किंवा कायद्याच्या टेबलवर येऊ नये म्हणून त्याची हत्या केली गेली असावी आणि तो आता गायब आहे. आपण दोन बाजू आहेत ह्या गोष्टीला. एक, खरं तर तो 2 वर्षापासून फरार होता. 2 वर्ष जर पोलिसांना सापडला नसेल आणि 2 वर्ष तो कुठे होता, काय होता याची तर माहितीच पोलिसांना नसेल आणि अचानक तो मस्साजोगमध्ये येतो. असं सांगितलं जातं की ज्या दिवशी 6 तारखेला ही भांडणं झाली होती, 6 डिसेंबरला, त्यावेळेला तो त्या ठिकाणी होता.
मग जो जर त्या ठिकाणी फिरत होता, एवढा मोकाटपणे फिरत होता, तर जो हा फरार आरोपी असलेल्या पोलिसांना हा माहीत नव्हतं का? मी दिवसाच्या पहिल्या दिवसापासून सांगतो या केसच्या की या केसमध्ये जितके दोषी हे आरोपी आहेत इतकेच दोषी तिथले त्यांना पाठिंबा देणारे आणि यांच्यावरती कानाडोळा करणारे ते पोलीस अधिकारी देखील आहेत. त्यामुळं जशी ह्यांना शिक्षा लागेल तसं त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती देखील दंड झाला पाहिजे, शासन झालं पाहिजे. परंतु कुठल्याही प्रकारामध्ये पोलिसांना यामध्ये चौकशीसाठी बोलवलं जात नाही आहे, कुठल्याही प्रकारामध्ये चौकशी केली जात नाही. आणि मग देवेंद्र फडणवीस साहेब बोलतात की आम्ही कुणालाही सोडणार नाही. अहो साहेब, तुम्ही जेव्हा सोडणार नाही तेव्हा तो सोडणार नाही, पहिलं तुम्ही पकडून तर दाखवा. अजून तुमच्या टीमला जे या केससाठी प्रचंड मेहनत करून जी टीम तयार केली तुम्ही, या टीमला एक आरोपी सापडला नाही अजून. हा तुमच्या कार्यक्षमतेवरती प्रश्न निर्माण होणारा गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काल सगळ्या आरोपींना पोलीस कस्टडी संपून न्यायालयीन कस्टडी मिळाली. आता याच्यामध्ये 2-3 प्रश्न आहेत. पोलिसांची खरंच इन्व्हेस्टिगेशन संपलेलं आहे का? किंवा पोलिसांना जो काही वेळ मिळाला, न्यायालयाने वेळ दिला की तुम्ही या या दिवसामध्ये इन्व्हेस्टिगेशन करा, ज्यावेळेला PCR दिला, त्या PCRमध्ये पोलिसांनी काही काम केलं नाही आहे का? की काही पुरावे गोळा केलेत का? की त्या पुराव्याच्या आधारे अजून PCR वाढवून मिळू शकतो? तर वाल्मिक कराडांसंदर्भात असं सांगायचं झालं तर त्याच्या वकिलांनी असं सांगितलं आहे की वाल्मिक कराडबद्दल कुठलेही पुरावे पोलिसांकडे नाहीत. मग walmik karad खरंच देव आहे का? देव माणूस आहे का? मग तुम्ही त्यांना का पकडलं? का इतके दिवस त्यांना त्रास दिला वाल्मिक कराडांना? खरंच जर देव असतील तर ते, मग ज्यांनी त्रास दिला त्यांच्यावरती देखील ॲक्शन झाली पाहिजे. वाल्मिक कराडांनी काय काय कामं केलेत हे अख्ख्या beed जिल्हा माहिती आहे, फक्त पोलिसांना माहीत नाही आणि ते पुरावे पोलिसांना सापडत नाही आहेत. किती संशय फिरतोय, संशयाची जाळं फिरतात बघा ना. एका मंत्र्यांचा राजीनामा मागण्याची अख्ख्या राज्यातनं आणि बीडमधल्या सगळ्या 6 आमदार आहेत, 6पैकी 4 आमदारांनी बीडमध्ये मंत्र्यांनी राजीनामा द्यावा म्हणून सांगितलं होतं, पालकमंत्री बनावं म्हणून सांगितलं नव्हतं, पालकमंत्री बनू नये म्हणून सांगितलं. ठीक आहे, पालकमंत्री त्यांना नाही बनवलं, अजितदादा बनले पालकमंत्री, पण अजितदादा पुणे जिल्ह्याचा देखील पालकमंत्री बनलेले आहेत. अजितदादा स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा स्वतः अर्थमंत्री आहेत, आणखी 1-2 अजितदादांकडे खाती आहेत. मग इतक्या दिवसांना खाती, इतके खाती जर असते ना अजितदादांकडे, अहो आठवड्याला 7 दिवस असतात, एक दिवस जर एका खात्याला म्हटलं तर तुम्ही विचार करा ना, तुमच्या beed जिल्ह्याला किंवा पुणे जिल्ह्याला काय तुम्ही कशा प्रकारे न्याय देणार आहात. मग याचा अर्थ असा आहे का की तुम्ही फक्त नाममात्र beed जिल्ह्याचे पालकमंत्री झालेला आहात आणि beed जिल्ह्याचं पालकत्व जे काही अनऑफिशियली असेल ते सांभाळणार कोणतरी वेगळेच आहे, ते कोण सांभाळणार आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग असं जर करून तुम्ही विरोधकांच्या तोंडामध्ये गूळ कोंबून त्यांचं तोंड बंद करायचा प्रयत्न केला आहे का? वाईटही वाटू नये ते कडूही लागू नये.
अजितदादांनी एका जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारून पूर्णपणे त्या जिल्ह्यामध्ये लक्ष घालावं असं अपेक्षा असताना, कारण त्या जिल्ह्यामध्ये वाढणारी इतकी प्रचंड प्रमाणामध्ये गुंडगिरी, या गुंडगिरीला जर संपवायचं असेल तर अजितदादांना एका जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारून इथली सगळी घाण काढावं लागेल, साफ करावं लागेल. तुम्ही पुणे जिल्हा पण घेतला, तुम्ही beed जिल्हा पण घेतला, तुम्ही अर्थमंत्री पण घेतला, तुम्ही उपमुख्यमंत्री पण, अजून एक दोन खात्याचे मंत्री आहेत तुम्ही, तुम्ही पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष पण आहात. कुठल्या दिवशी तुम्ही कुठल्या जनतेला, कुठल्या व्यक्तीला वेळ देणार आहात तुम्ही? ह्याचा अर्थ तुम्ही beed जिल्ह्याचं नाममात्र पालकमंत्री स्वीकारलात, बाकीचं जे काय सगळा व्यवहार असेल, सांभाळणारा असेल तो कोण तिसरा व्यक्ती असेल. मग ज्यांच्यावरती आरोप झालेले आहेत, अत्यंत गंभीर आरोप झालेले आहेत, त्यांनी सांगितलंय की या व्यक्ती, म्हणजे मी नावं घेऊन बोलतो आता, walmik कराडवरती प्रचंड आरोप झालेले आहेत, खंडणी आणि हत्येचा गुन्हा त्यांच्यावरती मोक्का लागलेला आहे. आणि ह्या वाल्मिकचं रिलेशन मंत्री dhananjay munde यांच्यासोबत कशा प्रकारचे आहेत आपण स्वतःने सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि हे जाऊ द्या, आपण बघितलं ते स्वतः हा walmik कराडनी त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती एक पोस्ट केलेली आहे जुलै महिन्यातली, वाढदिवसाच्या दिवशी, dhananjay मुंडेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना. त्या पोस्टमध्ये त्याने असं सांगितलं, अंजली दमानी यांनी त्या ट्विट देखील केलेलं आहे. त्या पोस्टमध्ये असं सांगितलं की dhananjay munde साहेब, मी जो काही आज आहे, मी जो काही आज ज्या पदावरती आहे, ज्या ठिकाणी आहे, हे तुमच्या शक्य म्हणजे तुमच्या साथीनं, सोबतीनं आणि तुमच्या आशीर्वादाने मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. शुभेच्छा वाढदिवसाच्या, अशा प्रकारची एक पोस्ट आहे. मग ह्याचा अर्थ असा नाही का होत, हे पोलिसांना प्रशासनाला कळत नाही का, दिसत नाही का, हे आपल्या तुमच्या आमच्यासारख्यांना दिसतात ह्या गोष्टी, पोलीस प्रशासनाला कळत नाही आहेत का? तुमच्या सोबतीनं, तुमच्या साथीनं, तुमच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. एक घरगडी म्हणून काम करणारा व्यक्ती आज 1500 कोटी रुपयाचा मालक झाला आणि ते बोलतोय त्या पोस्टमध्ये की मी तुमच्या आशीर्वादाने, मी तुमच्या साथीनं, तुमच्या सोबतीनं या जागेवरती पोहोचलेलो आहे. इतकं क्लिअर मेसेज देतो ना तो व्यक्ती. तुम्ही का नाही चौकशी लावत? का SIT CID अजूनपर्यंत या प्रकरणामध्ये ईडीची एंट्री का झालेली नाही आहे? तुम्ही कुठल्या गोष्टीची वाट बघताय? ज्या वेळेला तुमचं सरकार नव्हतं राज्यामध्ये, पाठीमागच्या 2.5 वर्षामध्ये हे महायुतीचं सरकार होतं, सॉरी महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळेला तुम्ही एखादा आमदार तुमच्या विरोधात बोलला, एखादा आमदार तुमच्या बाजूला आला नाही, एखादा आमदार तुमच्या बाजूनी काही बोलला नाही की काही क्षणामध्ये त्याच्यावरती तुम्ही ईडीची नोटीस पाठवायचे. एक किरीट सोमय्या जे आपल्या मुलुंडला बसलेले असतात ते तर ईडीच्या ऑफिसमध्येच राहायलाच तिथे गेले होते काही दिवसासाठी. जो कोणी ह्या सरकारच्या विरोधात बोलेल किंवा जो कोणी या सरकारच्या विरोधात काय ॲक्शन घ्यायचा प्रयत्न करेल, लगेच त्याच्या ऑफिसमधून लगेच पिन जाणार, लगेच नोटीस त्याच्या घरी जाणार. मग इतकी तत्परता तुम्ही जर त्या काळात दाखवली असेल तरी तितकीच तत्परता तुम्ही dhananjay मुंडेंची चौकशीसाठी का नाही दाखवली? dhananjay मुंडेंची चौकशी काय इम्पॉर्टंट आहे मी तुम्हाला सांगतो. ज्या पद्धतीनं walmik कराडवरती गंभीर आरोप झालेले आहेत आणि ज्याप्रमाणे walmik कराडची संपत्ती ही बाहेर येते, 17-18 मोबाईल वापरत होता walmik karad, त्याचं एक सिम कार्ड, एक दोन सिम कार्ड हे अमेरिकेमधून ॲक्टिवेट होती आणि त्या ठिकाणावरनं ते वापरले जात होती. वाल्मिक कराडचे कित्येक व्यवसाय अमेरिकेमध्ये असतील, इतर असतील, इतर परदेशामध्ये असतील.
आणि हे व्यवसाय जो walmik karad बोलतो की मी तुमच्या साथीनं सोबतीनं आणि तुमच्या आशीर्वादाने मी मोठा झालो आहे, ज्या स्थानावर पोहोचलो आहे, त्यांचे देखील या व्यवसायामध्ये काय हातेसंबंध आहेत का, काय हात आहे का, ह्याची देखील चौकशी झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे? घरगडी म्हणून काम करणारा walmik karad प्रचंड अचानक इतका श्रीमंत कसा काय झाला, हे ईडीने चौकशी करायला पाहिजे की नाही पाहिजे? 100 कोटीची तर जमीनच आहे नुसती त्याची. किती जमीन आहे आपण व्हिडिओ बनवलाय, संपत्ती किती आहे वाल्मिक कराडची, जाऊन चेक करा. पुणे आणि पिंपरी चिंचवड, वाकड, मला वाटतंय मगरपट्टा, हडपसर या ठिकाणी नुसते फ्लॅटची किमती काढल्या. FC रोडचे तर 40 कोटी रुपयाचे ते ऑफिस आहेत, फक्त कॉर्पोरेट ऑफिस. प्रचंड प्रमाणामध्ये जमीन आहेत. ती जाधव नावाची त्यांची दुसरी पत्नी, त्यांच्या नावावरती कित्येक संपत्ती आहे. मग इतकी सगळी संपत्ती असताना ईडीला अजूनपर्यंत त्या प्रकरणाची चौकशी करावी अशी का वाटत नाही, किंवा अजूनपर्यंत ईडीने या केसमध्ये एंट्री का नाही केलेली? अजूनपर्यंत धनंजय मुंडेंना तुम्ही साधं चौकशीसाठी देखील बोलवलं नाही, किंवा तुमच्या एका राईट हँडला तुमचा एखादा म्हणजे राईट हँड सोडा, धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही वाल्मिक कराडाशिवाय. हे मी नाही बोलत, धनंजय मुंडेंच्या भगिनी ज्या स्वतः मंत्री आहेत, जालन्याच्या आता पालकमंत्री झाल्यात त्या पंकजा मुंडे ह्या स्वतः बोललेल्या आहेत सभागृह हे आपल्या भगवानगडावरून, धनंजय मुंडेंचं पालही हलत नाही वाल्मिक कराडाशिवाय. मग इतकं ह्यांचं क्लोज रिलेशन असेल, इतकं ह्यांचं क्लोज संबंध असेल, तर वाल्मिक कराडावरती इतक्या प्रचंड आरोप लागलेले आहेत. अजूनपर्यंत SIT CID police का ह्या गोष्टीपर्यंत पोहोचलेले नाही आहेत? कापर्यंत अजून वाल्मिक कराडचा इन्कम सोर्स हा पोलिसांनी शोधलेला नाही आहे? असा कुठला इन्कम सोर्स, असा कुठला व्यवसाय आहे वाल्मिक karad, असा कुठला बिझनेसमॅन आहे walmik karad की त्याच्याकडं 5 ते 10 वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये 1500 ते 2000 कोटी रुपयाच्या आसपास त्याची संपत्तीत वाढ झाली? का नाही चौकशी होते? हे जाणून बुजून चौकशी करत नाही आहेत, जेणेकरून या केसला डिले होईल. आज बघा सगळे लोक बोलायचे बंद झाले, कमी झाले, बंद झाले म्हणण्यापेक्षा कमी झाले. जे पाठीमागच्या 8 ते 10 दिवसामध्ये जी तीव्रता होती बोलण्यामध्ये लोकांची, ही कमी झाली. आता मनोज जरांगे यांनी नारायण राणेंना या केसमध्ये उतरवलं, मनोज जरांगेच्या विरोधात उभा केलं. मराठा आरक्षण जरा चिघळावा, मराठा आरक्षणाबद्दल काहीतरी बोला, जेणेकरून ह्याच्यावरती आता थोडं दुर्लक्ष झालेलं आहे संतोष देशमुखांच्या केसवरून, अजून सगळं होऊन जाऊ द्या. म्हणून मला वाटतं की संतोष देशमुखांना न्याय मिळणारा शक्य नाही आणि संतोष देशमुखांना न्याय मिळू शकत नाही, खरं सांगतो. कारण dhananjay munde साहेबांचे, अजित पवारांचे, देवेंद्र फडणवीस साहेबांचे काय संबंध आहेत आणि काय रिलेशन आहेत हे स्वतः dhananjay munde एका व्यक्तीशी फोन कॉलवरून बोलताना त्यांचं कॉल संभाषण देखील व्हायरल झालेलं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले देवेंद्र फडणवीस माझे अत्यंत जवळचे आहेत, ते माझ्या शब्दाच्या पलीकडे नाहीच आहे. मग इतक्या संबंध जवळचे असतील तर या केसमध्ये 3 व्यक्ती आरामात सुटतील आणि तशा पद्धतीचं नियोजन सध्या सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तिघंजण तुम्हाला रस्त्यावरती फिरताना दिसतील. पहिला व्यक्ती walmik karad, सेफ झोनमध्ये तो पोहोचलेला आहे सध्या. काही दिवसामध्ये जामीन मिळेल आणि वाल्मिक अण्णा कराड हे बीड जिल्ह्यामध्ये आरामात फिरताना तुम्हाला दिसतील. दुसरा व्यक्ती विष्णू चाटे, वाल्मिक कराडचा सक्का मावस भाऊ. या विष्णू चाटेला देखील या प्रकरणामध्ये अडकवलं जाणार नाही, त्यालाही सेफ बाहेर काढलं जाईल. आणि तिसरा व्यक्ती म्हणजे हे सगळं करणारा मंत्री महोदय आपले dhananjay munde, हे ह्या दोघांनाही सेफमध्ये बाहेर काढतील आणि मंत्री महोदयांना बाहेर काढणारे अजितदादा, अजितदादा ह्या सगळ्यांना बाहेर काढतील. आणि अजितदादांचं सगळं काय असेल काळं निळं हे सांभाळणारे देवेंद्र फडणवीस. म्हणजे तुम्हाला मी लिंक देतोय, ह्या लिंकमध्ये कोण कोण आहेत एकमेकांना वाचवणारे. कारण अजितदादांवरती देखील 70,000 कोटीचा घोटाळा झाला होता, त्यांना क्लीन चिट मिळाली. आता BJPमध्ये गेल्यानंतरच कशी काय क्लीन चिट मिळाली हे देवेंद्र फडणवीस पण नाही सांगू शकत. म्हणून तीव्रता कमी झालेली आहे केसमध्ये. आणि मी तुमच्यावरती सोडतो, मला तर वाटतं ते पार्ट वेगळा आहे, मी तुमच्यावरती सोडतो. santosh Deshmukhांना न्याय मिळेल का? कमेंट करून नक्की सांगा. का मिळणार नाही त्याचं कारणही सांगा. जय शिवराय, जय मल्हार.